बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सोलापूर शहर उपाध्यक्ष अजित बॉस गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीने मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, बुधवार पेठ या ठिकाणी 2 दिवसीय मोफत महासेवा शिबिर व शालेय विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स गणवेश व गरीब गरजू वयोवृद्ध महिलांना ब्लँकेट वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले. महासेवा शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे आमदार विजयकुमार देशमुख मालक व भाजपा युवा मोर्चाचे सोलापूर शहर अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आले. यावेळी अजित भाऊ गायकवाड, दशरथजी कसबे, राजकुमार काकडे, संजयजी कोळी, अतिश शिरसट, राजाभाऊ माने, शंकर शिंदे, मुरलीधर उपलंची, सतीश गायकवाड, दीपक गवळी, मनोज चलवादी, भाजपा युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित बॉस गादेकर आदी मान्यवर उपस्थित होते. भाजपा युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष तथा बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मानाचा फेटा, शाल, पुष्पहार, केक कापून भव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख व अजित भाऊ गायकवाड व दशरथजी कसबे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
डीके साहेबांनी म्हणलं आणि अजित भाऊनी म्हणले की असं असं आपण अजित गादेकर हे चांगल्या कार्यकर्ते आहेत. अजित भाऊ गेल्या 5 वर्षापासून, जवळपास 5-7 वर्ष झालं आमच्या बरोबर काम करत आहेत. त्यांची कामाची पद्धत माहित आहे. सातत्यानं या भागातल्या लोकांना ज्या काही मूलभूत सुविधा, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि रस्ते आणि दिवाबत्ती असं सगळे मिळण्यासाठी सातत्यानं आपल्या आमदारकडनं, आपल्या खासदारकडनं करून घ्यावं यासाठी धडपडणारे असे एक कार्यकर्ता, ज्यांनी नगरसेवक नाही या भागातून आपण कधी नगरसेवक निवडून दिला होता त्यांना? नाही. पण तरी नगरसेवक नसताना या भागातील नगरसेवक काम करत नसतील, पण अजित भाऊ पण मात्र आपल्या आपल्या सगळ्याच्या कामाला धावून येतात आणि अडीअडचणीला मदत करून येतात. असे अजित भाऊ, डीके साहेब सांगितल्याप्रमाणे किंवा सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे अजित भाऊला जरूर, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो चांगला काम करत असतात त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभारणार आहे. मी एक या भागातला आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार असल्यामुळे माझं स्वतःचं मत विचारलं तर मी अजित भाऊ गादेकरांच्याच मागे राहणार. आणि त्यामुळं काहीतरी सांगून जावं आणि परत तुम्ही म्हणणार असं सांगितलं तसं नाही, सांगायची गरज नाही. ते होणार आहे. काम करणाऱ्यांच्या पाठीमागं पक्ष आणि आम्ही सगळेजण राहू. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, जो आपल्यासाठी काम करतो, जो आपल्यासाठी धडपड करतो, आपल्याला अर्ध्या रात्री बोलिलं तर पळत येतो कुठल्याही अडीअडचणीला, आपण त्याच्या पाठीमागं आपला आशीर्वाद, आपलं सगळ्यांचं सहकार्य त्याच्या पाठीमागं ठेवावं.
आज अजितच्या वाढदिवसानिमित्त जे अनेक उपक्रम राबवले गेले, त्या उपक्रमाचा सर्वांनाच फायदा होणार आहे. ज्या पद्धतीनं अजित या एरियात सामाजिक व धार्मिक काम करतो, त्या कामाची पावती म्हणून आपण सर्वजणच त्याला आशीर्वाद रूपी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं ही सर्वांना मी विनंती करतो व बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ व आमच्या प्रभाग 4च्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अजित गादेकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
बौद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माझे बंधू अजितजी गादेकर त्याचा वाढदिवसानिमित्त आज शालेय साहित्य वाटप व विधायक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख श्री म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सोलापूर शहर उत्तरचे विद्यमान आमदार आदरणीय विजयजी देशमुख मालक, तसेच माझे बंधू अजितभाऊ गायकवाड, आमचे लाडके नगरसेवक, महानगरपालिका पक्षनेते संजय भैया कोळी, राजकुमारजी काकडे, या ठिकाणी आमचे किरणजी पवार, आपले चाचा व सर्व मित्रमंडळ. मालक अजित बद्दल सांगायचं म्हणलं, अजित मला वाटतं 2-4 वर्ष तर वाढदिवस साजरा केला नव्हता.
त्यानंतर वयोवृद्ध, अपंग, गरीब, गरजू महिलांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ब्लँकेट व शालेय विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स गणवेश वाटप करण्यात आले. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजना, नवीन रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती, नवीन मतदान कार्ड व दुरुस्ती, आधार कार्ड अपडेट नोंदणी करून लाभ देण्यात आला. महासेवा शिबिर यशस्वी करण्यासाठी संजय बनसोडे, विजय चंदन शिवे, अमोल सोनवणे, मल्लीनाथ रामशेट्टी, सलमान सुर्वे, शांतकुमार साबळे, अमोल शिंदे, विजय गादेकर, अजय लोंढे, आकाश गंटोल, संजू बनसोडे, काचू कांबळे, आदित्य चंदन शिवे, प्रदीप गवळी व बुद्धराष्ट्र प्रतिष्ठान, भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते, सदस्यांनी अधिक परिश्रम घेतले. यावेळी असंख्य माता भगिनींनी महासेवा शिबिराचा लाभ घेतला. वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यातील सामाजिक संस्था, संघटना, मंडळाच्या वतीने अजित बॉस गादेकर यांचा सत्कार करण्यात आला.